एकमेव गाव आहे अनगढाळ सर, एकमेव गाव अनगढाळ गाव आहे. त्या गावच्या ग्रामपंचायतीनं 95-96ला ठराव दिला की आमच्या गावची आम्हाला वाळू उचलायची आणि कलेक्टरकडे सादर केला. जाहीररित्या लिलाव करून 15,000 ट्रका वाळू तिथली कोल्हापूरला विकली. असं अनगढाळ गाव आहे. गाव कुणाचं आहे तुम्ही ओळखा, माहीत आहे का सांगावं लागेल. तो एक लिलाव सोडून या तालुक्यात कुठल्याच गावानं कधी ठराव केला नाही. मान नदीची वाळू वाचवण्याचा प्रत्येकानं प्रयत्न केले. त्याने वाळू उचलाय राजरोसपणे परवानग्या दिल्या, त्यांनी वाळूविषयी बोलू नये, शांत जरा राहावा. करणं ताटाय आलाय राजकारणात लय मोठं काय तर बोललं म्हणजे घडतं असं नाही. एक एक जनतेचा प्रश्न सोडवत असताना किती व्याप सहन करावा लागतो ते काम करताना अनुभव. त्यांच्या कर्तृत्वाला मी ना करतो समजत नाही, परंतु विजयानंतर एवढं भांबावून या तालुक्यात कधीच कोण गेलं नाही. मी विजयी 2 वेळा झालो, कधी भांबावून गेलो नाही. गणपतराव देशमुख 11 वेळा विजयी झाले, ते कधी बोलले नाही. पहिल्यांदा वळण वेगळं देण्याचा ही लोक प्रयत्न करतायत, त्यापासून सगळ्यांनी सावध राहा. कुठेही तुम्हाला सांगतो, सत्ता आपली आहे, महायुतीची सत्ता या ठिकाणी तुमच्या कुणावर अन्याय होणार नाही आणि तुमचं काम कोणतं थांबणार नाही, एवढा मी शब्द या ठिकाणी. हे काम तुमचं थांबणार नाही. जो अधिकारी जाणीवपूर्वक जर तुमचं काम थांबवल त्या अधिकाऱ्याची माझी भेट आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही त्यावेळेस चिंता करू नका. न्यायानं हा रस्ता आपल्याला चालायचा, तो रस्ता पुढे आपण सगळी वाटचाल चालू ठेवू.